तुळजापूर सोलापूर पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर तांबलवाडी येथील येडशी टोलनाक्यावर श्री क्षेत्र टाकरखेडा येथील श्री संत लहानुजी महाराज पालखी व श्री क्षेत्र वरखेड येथील श्री संत आडकोजी महाराज पालखी तसेच श्री क्षेत्र भारवाडी येथील श्री संत सत्यदेव बाबा यांची पालखी, श्री क्षेत्र कानोली येथील श्री संत अंबादास महाराज यांची पालखी असलेल्या गाड्या दुपारच्या सुमारास अडवल्याने काही वेळ तणावाचे वातावरण झाले होते. टोल वसुलीवरून वारकरी अमरावती येथील अडते तथा भाजपाचे कार्यकर्ते छोटूभाऊ उर्फ अभिजित वानखडे आणि टोलनाका कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. यावेळी छोटू उर्फ अभिजित वानखडे यांच्यासह वारकऱ्यांनी टोलनाक्यावरील वाहतूक रोखत रस्त्यावरच भजन आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असता टोल कर्मचाऱ्यांनी नंतर विनाटोल गाड्या सोडून दिल्या. आषाढी एकादशी निमित्त अमरावती जिल्ह्यातील श्री संत लहानुजी महाराज पालखी व श्री संत आडकोजी महाराज पालखी तसेच श्री संत सत्यते बाबा पालखी व श्री संत अंबादास महाराज पालखी श्री क्षेत्र पंढरपूर येथे जात असताना महामार्गावरील तुळजापूर तालुक्यातील तांबलवाडी येथील येडशी टोल नाक्यावर वारकऱ्यांच्या गाडीला कर्मचाऱ्यांनी अडवले व कर्मचाऱ्यांनी वारकऱ्यांकडे टोलची मागणी केली. वारकऱ्यांना टोल माफी देण्यात आल्याने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले असताना सुद्धा या टोल नाक्यावर वारकऱ्यांच्या पालखी असलेल्या अडविण्यात आलेल्या व वारकऱ्यांकडे टोलची मागणी करण्यात आली. मात्र वारकरी छोटूभाऊ उर्फ अभिजित वानखडे व टोल कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. मात्र वारकऱ्यांनी टोल नाक्यावर ठाण मांडून भजन सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. वाहतूक खोळंबल्याने पाहून टोलनाका कर्मचाऱ्यांनी माघार घेऊन वारकऱ्यांमध्ये मध्यस्थी करून वारकऱ्यांच्या गाड्या सोडण्यात आल्याचे छोटू उर्फ अभिजित वानखडे यांनी सांगितले. वारकऱ्यांना येडशी टोलनाक्यावर अडवण्यात आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.